नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच हवं. आज मी तुम्हाला मुळाक्षरे एक व्यायाम हा उन्नती गाडगीळ यांचा लेख आहे, तो वाचून दाखवणार आहे. ही एक कथाच म्हटली तरी चालेल, तर तुम्ही ऐका एक व्यायाम. आणि जर तुम्हाला माझी ही गोष्ट आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता वाचूया. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये मुंबई अहमदाबाद प्रवासात माझी जोशी दाम्पत्यांशी ओळख झाली. ते उभयता अहमदाबादमधील मराठी मंडळाचे सचिव होते आणि मराठी साहित्यप्रेमी, त्यामुळेच त्यांनी मासिक चालू केले होते. लिखित एकांकिका त्यांना मुंबईहून मागाव्या लागत वगैरे. सतत आठ तासाच्या प्रवासात माझ्याशी गप्पा मारताना त्यांनी विचारले, तुम्ही संवाद लेखन, कवन, निवेदन, नाटकात काम वगैरे काही करता का? किंवा नसेल काही केलेले तरीही दरमहा आमच्या मासिकात लेखन द्याल का? तुमच्या बोलीतून, उच्चारातून, शैलीतून जाणवते तुम्ही मीडियातील आहात आणि एखादी एकांकिका लिहून द्याल का? मला खूप खूप हसू आले. मी हसतच म्हटले, सध्या तरी या चिमुकलीची आई ही महत्त्वाची भूमिका करताना घरकाम, बाप बागकाम आणि मानसशास्त्र व स्कूल मॅनेजमेंटचा अभ्यास चालू आहे, बाकी काही काही नाही. जोशी काकूंनी सुद्धा खूप आग्रह केला. मग द म त्यांच्या दर मासिकात दर महिना लेखन सुरू झाले आणि एकांकिका लिहाच हा हट्टच धरला. आयुष्यातील पहिली एकांकिका कागदावर उतरली. त्यांना आवडल्या, प्रती काढल्या गेल्या आणि पात्रे नियोजन झाले. आता जोशी दाम्पत्याने आणखी एक टुमणे लावले, उन्नती तुम्हीच बसवा नाटक. एक एक शेपटे वाढली. नाटकातील कलाकार जमा झाले. प्रथम वाचन झालं तेव्हा लक्षात आलं, हे कलाकार मराठी शब्द अमराठी ढंगात उच्चारत आहेत. तेव्हा माझ्या सासऱ्यांनी सांगितले ते आठवले, उन्नती, लेकीला भले कॉन्व्हेंटमध्ये घाल, पण त्याआधी मराठी शिकव. मराठी हिंदी देवनागरी लिपीचे वैशिष्ट्य म्हणजे अक्षर मूळ मजबूत आहे, त्याला उच्चारताना लेचेपेचे करून चालणार नाही. हे त्यांचे वाक्य मनावर गोंदवून मी त्या दृष्टीने भाषेचा उगम धुंडाळताना गाभा सुरक्षित ठेवायचा हे लक्षात घेतले. भाषेचे उगमस्थान गीत. गीतात आकार, उकार, इकार, अंकार, अहंकार सर्व सर्व असते. निसर्गाच्या सानिध्यात साक्षात व्यासवाणीतून पाझरणारे सलील आणि श्री प्रथमेशच्या शुभंकरातून उमटलेली मंगल अक्षरे म्हणजेच देवनागरी. पद्य हे ज्येष्ठ तव मूलतत्व त्यातून निर्माण झाले गद्य. अक्षर ज्याला क्षर नाही ते अक्षर. मराठीत कोणत्याही कलेचे सादरीकरण करताना मूळ उच्चार सुस्वर स्पष्ट व्हायला हवेत असा विचार करून मी स्वतःवर प्रयोग केले. मराठीत अ ते अम अहा ही अक्षरे स्वर आहेत, बाकी व्यंजने आहेत. आरशासमोर उभे राहून हे स्वर जब संपूर्ण जबडा उघडून जोरदार उच्चारणे. अ, आ, ई, ई, ओ, अम, आहा. त्यासाठी आधी जीभ गोल गोल फिरवणे. तोंडात जळ न घेता चुळा भरण्यासम जबड्याला पचनेंद्रियाला थोपटत मसाज करायचा. हालचाल करणे म्हणजे सजग करणे. मग आरशात बघत जबडा पूर्ण उघडून अ, आ, ई, ई अंतपर्यंत पूर्ण पेशींना जागरण व आलापन करत संवाद करायचे. योग करत राहिले की प्रयोग करताना आपसुकच संवाद सुस्वर सुस्पष्ट बहारदार होतात. स्टेजवर काम करताना अपादमस्तक समर्थ राहावे लागते. ते सामर्थ्य प्राप्त करण्यासाठी पाय मजबूत ठेवणे यासाठी त्रिकाल सौरस्नान, सौरसंवाद, गानसंवाद, चलनवलन आवश्यक आहे. ते मी त्यांना करायला लावले. स्नान करताना कठीण स्तोत्रे उच्च स्वरात सुस्पष्ट सुस्वरात म्हणणे आवश्यक आहे हे पटवून दिले. नयन, त्यातील नजर स्वरासह फिरती राहिली पाहिजे. त्यासाठी सातत्याने सुस्वर वाचन, सुलेखन, खगोल निरीक्षण, तालबद्ध लयबद्ध चलन वलन व्यायामाला करायला लावले. साष्टांग नमस्कार घालायला लावले. एका साष्टांग नमस्कारात आठ अंगांचा समावेश आहे. आपोआपच सुदृढता येते. तन मन मूळ मजबूत राहावे. नाटकात स्टेजवर पात्राचा फक्त स्वर नाही तर अपादमस्तक न्याहाळतात, म्हणून मूळ मजबूत करणे आवश्यक आहे. आपोआपच आत्मविश्वास निर्माण होतो. भय, थरथर, न्यूनगंड नष्ट होतो. व्यक्तिमत्व संवादी, आकर्षक, लोकप्रिय होते. तरुण कलाकारांनी सतत सर्व नियम पाळून सराव करून नाटक सादर केले गा आनंद शिखर गाठले. मुळाक्षराचे व्यायामाने बहुआयामी जीवन बनते याचा साक्षात्कार झाला. धन्यवाद. उन्नती गाडगीळ त्यांची ही कथा मी तुम्हाला वाचून दाखवली. जर आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.